विना दरवाजाच्या घरातून चंद्र. कवी कमलजीत चौधरी आणि स्वैर भावानुवाद दीपाली विक्रांत यांनी केला आहे. विना दरवाजाच्या घरातून चंद्र. माझ्यापेक्षा अगदी वेगळंच हसून तिने इतक्या विश्वासाने सांगितलं मला, माहिती चंद्रावर घर, अंगण आणि शेत एकमेकातच असतात. तिथे कड्या कुंपणात अडकून हात जखमी नाही होत. खरं तर तिथे दरवाजेच नसतात. मग मग चोर कसे असतील? आणि मग खळखळून हसत ती म्हणाली, आणि इथे इथे दरवाजे असणारी घरं चौकीदाराला सुद्धा घाबरतात. खळखळून हसून ती म्हणाली, इथे दरवाजे असणारी घरं चौकीदाराला सुद्धा घाबरतात. चंद्रावर ना एकमेकांची पावलं ओळखतात लोक. छत्र्यांना पाळीव प्राण्यांसारखे बगलेत दाबून चालतात. तिथे आरसे नसतात. मुलींकडे कौशल्य आहे भिंतीवरच्या सावल्या पाहून शृंगार करण्याचं. तिथे आरसे नसतात. मुलींकडे कौशल्य आहे भिंतीवरच्या सावल्या पाहून शृंगार करण्याचं. आणि मुलगे मुलगे ना आईच्या डोळ्यांनी स्वतःकडे पाहतात. आणि आणि आई आईचं नाव ऐकल्यावर ती उदास होते. शून्यात नजर लावत म्हणते, काय माहीत का आई तिथे सुद्धा स्वतःकडे पाहत नाही. असं वाटतं की तिने शोध लावलाय चंद्राचा. असं वाटतं की तिने शोध लावलाय चंद्राचा. किती गोष्टी सांगते ती. म्हणते, चंद्रावर झाडं कुऱ्हाडींना घाबरत नाहीत. चंद्रावर झाडं कुऱ्हाडींना घाबरत नाहीत. त्यांची मुळं लोकांच्या स्वप्नात असतात. स्वप्नांची चावी कुणा ईश्वराच्या हातात नसते. तिथल्या नद्या लोकांच्या कंठात लहरत राहतात. पाणी हवं असेल तर लोक गाणी गातात आणि आणि घडे काठोकाठ भरून जातात. स्वप्नांची चावी कुणा ईश्वराच्या हातात नसते. तिथल्या नद्या लोकांच्या कंठात लहरत राहतात. पाणी हवं असेल तर पाणी हवं असेल तर लोक गाणी गातात आणि घडे काठोकाठ भरून जातात. किती छान ना? चंद्रावर कपड्यांना खिसेच नसतात. सगळ्यांच्या मुठी आनंदाने भरलेल्या.
चंद्रावर कपड्यांना खिसेच नसतात, सगळ्यांच्याच मुठी आनंदाने भरलेल्या. मग ती एक कविता ऐकवत एकातून एक गोष्टी जुळवत जाते. मग ती एक कविता ऐकवत एकातून एक गोष्टी जुळवत जाते आणि म्हणते, देव नको, देव नको चंद्र हवा, आपला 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 आपल्याशी. देव नको चंद्र हवा, आपला आपला आपल्याशी. सखी, इतकं सुंदर कसं गं सुचतं तुला? हं? इतकं सुंदर कसं गं सुचतं तुला? पण मला एक नक्की माहीत आहे, दरवाजांच्या घरात राहून चंद्राचा विचार नाही करता येत. दरवाजांच्या घरात राहून चंद्राचा विचार नाही करता येत. विना दरवाजाच्या तुझ्या घराला माझे कोटी कोटी प्रणाम. विना दरवाजाच्या तुझ्या घराला माझे कोटी कोटी प्रणाम. कवी आहेत कमलजीत चौधरी आणि भावानुवाद केला आहे दीपाली विक्रांत यांनी.